कोण गेले हो? करण वाटत. करणच लांब गेले सगळ्यां. आतल्या बुरला, आतल्या बुरला, आतल्या आतल्या बुरला.
ए ब्लॉगर बस झालं.
हार काला पाहिजे तुला.
उंदीर मामा की.
उंदीर मामा की सांगता.
अंशी बोल गणपती बाप्पा.
जोरान बोल, जोरान बोल लवकर.
तिकडे तिकडे तिकडे.
Hey guys, welcome to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मजेतच राहायला पाहिजे. तर आताच आलोय मी कंपनीतून. गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आज आहेत 5 दिवसाचे गणपती जे होते 7 दिवस. यंदाचा वर्ष 7 दिवस, जे 5 दिवसात गणपती विसर्जन व्हायचे ते 7 दिवसात यंदा विसर्जन होणार आहे. आणि तर 7 दिवसाच्या विसर्जनासाठी आता आपण जाऊया. तुम्हाला सर्व गणपती गावातले दाखवतो, कसं काय मूर्ती वगैरे आणि किती मजा येईल ते सर्व भजन वगैरे सर्व काही दाखवतो तुम्हाला. तर चला जाऊया आता गावात. जस्ट आलोय मी, फ्रेश झालोय आणि निघूया. तर आता आपण गावात जाऊया. गावातून मित्र भेटतील सर्व आता आपले. तर चला.
म्हणून मी माझीच आणली.
मी आंबा लावा लागते ती पेर ना ती आंब्याची टेकी टेकी जायला पाहिजे होती तुम्ही.
लगेच एवढ्या लवकर कुठं?
हा.
नाही
Rich creamy cheese or 14 crunchy layers. Malkist can't.
Atul माझ्या होईल याला विला मग मला चोरून.
ए ब्लॉगर बस झालं बस.
विशाल.
गणपती बाप्पा.
कुठं होता कौशी?
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
उंदीर मामा की सांगता.
अंशी बोल गणपती बाप्पा.
जोरान बोल जोरान. बोल लवकर.
तिकडे तिकडे कर तिकडे.
गेल्यावर.
इकडे बघ.
बाबा हिरोईन.
हिरोईन आहे पोर माझी. देवाचा घे आमचे.
म्हटलं माग गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
चहा ओके ना?
संजयदा.
मंगल मूर्ती.
मोरया. अरे चाय. राखिया, सरळ धर, सरळ गणपती.
एक काम करतो, नारळ
ये
जाणार नका.
खवली ना क्या? ए बाबा, असं पाठ नका करू, पाठ धर काका तो. ओय. ए भागवत, यो मोठा गणपती भागवत. कोण गेले हो? करण वाटत, करणच लांब गेले सगळ्यां. आतल्या बुरला, आतल्या बुरला, आतल्या आतल्या बुरला. गुजराती रेती. यो सगळ्यांना लांब चालवले. कोण आहे? करण आणि मेट्या. तेजा जाम मार घाशील. आलो, विसर्जन केला बाप्पाचा. सगळ्यात लांब विसर्जन करणारे हेच आहेत. 1.5 दिवसाचा पण समोरच सगळ्यांनी केलेले, कारण नदीला पाणी होता जास्त. आणि आता सगळ्यांना लांब विसर्जन करणारे, कारण तिकडे जास्त खोल आहे आणि 1.5 दिवसाच्या गणपतीला फुल पाणी होतं. त्याच्यामुळे हार काला पाहिजे तुला खरंच धरू का गेलार.
सगळे लेट असत, लेट पण टेट. गणपती बघा, मस्त की सुंदर अशी मूर्ती आहे. जा मग आता विसर्जन करून ये. लपडा करा, करण करण लपडा केलाच पाहिजे. आता हीच एक.
करंदी करंदी करंदी.
तर मित्रांनो, आता चालू आहे मी घरी जस्ट. विसर्जन वगैरे झालं. पाणी पण नव्हता नदीला जास्त एवढा. विसर्जन वगैरे केले, सर्व चांगलं झालं, म्हणजे सेफ्टीनुसार झालं. तर आता आपल्याला उपवास आहे, तर आपल्याला बनवलं आहे आज वरण भात. No tension. तर मित्रांनो, चला बाय बाय. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि तुमचा खूप भरपूर असा प्रेम द्या मला आणि तो आहेच माझ्यावरती. अजून द्या, अजून वाढवा प्रेम, अजून तुमच्या भावाला पुढं न्या. तर चला, बाय.